नमस्कार, Mrs sonmale cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांचा खाऊ, ते म्हणजे नाचणी सत्व. तर ते नाचणी सत्व कसं बनवायचं, त्याला खूप सारे कोंब येण्यासाठी काय करावं लागेल, ह्या सगळ्याच टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी नेहमी नाचणी सत्व घरीच बनवते. तुम्ही पाहू शकता किती कोंब आलेत नाचणीला आपल्या. चला तर मग वेळ न घालवता ते कसं बनवायचं ते पाहूयात. तर फ्रेंड्स, इथं मी 2 किलो अशी नाचणी स्वच्छ नीट करून घेतले. तुम्हाला जेवढं नाचणी सत्व करायचं तेवढी नाचणी तुम्ही घ्या. मी एकदमच नाचणी सत्व बनवून ठेवते. मग मी 2 किलो नाचणी घेतली. त्याला आपण 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर एका खोलगट डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये ती नाचणी टाकून घ्यायची आणि आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती खराब पाणी येतंय त्याच्यामधून. नाचणीमध्ये वरती छोटी छोटी काटकं, धूळ जी नाचणीला चिकटलेली असते ती सगळी निघून जाते. त्याच्यासाठी 3 ते 4 पाण्यानं तरी त्याला धुवून घ्यायचं असतं. तर इथं मी नाचणी 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला झाकून रात्रभरसाठी भिजत ठेवणार आहोत. आता हे मी रात्री त्याच्यामध्ये पाणी टाकलंय. आता त्याला आपण झाकण टाकून बाजूला ठेवून द्यायचंय आणि सकाळ आपण त्याला उघडून बघूयात. तर तुम्ही पाहू शकता नाचणी आपली छान अशी फुलली. तर आता करायचंय काय, त्या नाचणीतलं पाणी आपल्याला काढून टाकायचंय. त्याच्यासाठी एका मोठ्या पातेल्यावर चाळण ठेवायची आणि चाळणीवर एक फडकं टाकून त्याच्यावर आपल्याला नाचणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जे जादाचं पाणी आहे ते खाली जाईल आणि आपली नाचणी त्याच्यावर राहील. ती नाचणी आपल्याला बांधून ठेवायची. आपण मटकीला कसे कोंब बांधतो त्या प्रकारेच आपल्याला नाचणीला कोंब आणून घ्यायचेत. पण नाचणीला छोटे छोटे कोंब येतात, मटकीसारखे मोठे कोंब येत नाहीत. नाचणीला कोंब येण्यासाठी जरा वेळ लागतो. आता हा व्हिडिओ आपण उन्हाळ्यात बनवतोय, उन्हाळ्यात कोंब जरा लवकर येतात. मग काय करायचं, रात्री हे भिजत घातलं होतं, सकाळी 12 वाजता मी ह्याला सोडलंय. आता त्याला आपण छान असं कॉटनच्या फडक्यानं घट्टसर बांधून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात अतिरिक्त जे पाणी आहे ते चाळणीच्या मदतीनं खाली पातेल्यात पडतंय. आणि त्याला आता आपण बांधून असं ठेवायचंय, बांधून कुठेतरी बाजूला ठेवून द्यायचंय. आता हे व्यवस्थित त्याची गाठ पॅक बांधून घ्यायची आणि त्याला आपण बाजूला ठेवून घ्यायचंय. आता हे दुपारचे 12 वाजलेत, 12 वाजता ह्याला मी ठेवून देणार आहे आणि गाठ बांधून आपण ह्याला ठेवून देऊयात.
चाळणीच्या खाली पातेलं याच्यासाठी ठेवायचं आहे की अतिरिक्त जे पाणी असतं ते त्याच्यामध्ये पडतं, त्याला झाकून ठेवायचं आहे. आता हा दुसऱ्या दिवशी मी हे काढलंय. दुसऱ्या दिवशी दुपारचे 2:30 वाजलेत. तुम्ही पाहू शकता नाचणीला किती छान असे कोंब आलेत. आता आपण ते खोलून घ्यायचं आहे. नाचणी ज्याच्यात बांधली होती ते कॉटनचं कापड आपण खोलून घेऊयात. उन्हाळ्यात नाचणीला लवकर कोंब येतात, पण तुम्ही जर हिवाळ्यामध्ये नाचणी सत्व बनवत असाल तर एवढे कोंब येत नाही, मग जास्त वेळासाठी आपल्याला बांधून ठेवायचं आहे. एक 7 ते 8 तास भिजत घातलं की
एक 1.5 दिवस बांधून ठेवले. तुम्ही बघू शकता किती छान असे कोंब आलेत, मोठे मोठे कोंब आलेत. आता काय करायचंय, नाचणीला जे कोंब आलेत त्या फडक्याला सगळे कोंब चिकटून बसलेत. आपण आता या नाचणीला सगळं हाताच्या मदतीनं वेगळं करून घेऊया. हलक्या हातानं करायचंय म्हणजे त्याचे कोंब तुटणार नाहीत. काय करायचंय, त्या फडक्याला खाली जे लागलेले कोंब आहेत बघा तुम्ही किती छान असे कोंब आलेत. आपण सगळे कोंब, सगळी नाचणी अशी वेगळी करून घ्यायची हलक्या हातानं. आता खाली मी काय केलं, एक कॉटनचं एक चादर हातरून घेतली, त्याच्यावर आपल्याला ती नाचणी सुकवून घ्यायची. तर ह्याला अजिबात उन्हात सुकवायचं नाही, आपल्याला फॅन खालीच घरात सुकवायचं आहे. एक 3-4 तासामध्ये नाचणी छान अशी सुकते. मी फॅन खालीच चादर हातरून घेतली आणि त्याच्यावर नाचणी अशी पातळसर पसरून घ्यायची, म्हणजे नाचणी छान अशी सुकली जाते. उन्हात सुकवायचे नाहीत, उन्हामुळे त्याचे कोंब तुटण्याची शक्यता असते. आता त्याला पातळसर असा थर आणून मी त्याला वाळत ठेवलंय. एक 4 ते 5 तास ह्याला आपण सुकून द्यायचंय फॅन खाली. 4-5 तासानंतर तुम्ही बघू शकता आपली नाचणी छान अशी सुकली. आता त्याला आपण त्या नाचणीला गोळा करून घ्यायचं एका भांड्यामध्ये. फक्त गोळा करताना काळजी घ्यायची की हलक्या हातानं, आपण जेव्हा टाकलेली तेव्हा नाचणी ओली होती, ते कोंब आपण जी चादर हातरली त्या चादरमध्ये ते कोंब अडकून बसून तुटू शकतात, म्हणून हलक्या हातानं त्याला गोळा करायचंय. नाचणी मी 4 ते 5 तासासाठी सुकायला ठेवली होती, मधून मधून त्याला हात पण दिलेला. तर आपण नाचणी एका भांड्यामध्ये भरून घ्यायची आणि हलक्या हातानं त्याला भरून घेऊया. आता बघा मी नाचणी व्यवस्थित 2 भांड्यामध्ये भरून घेतली आहे. आता काय करायचंय आपल्याला, त्याला लो टू मीडियम फ्लेमवरती नाचणीला भाजून घ्यायचंय. व्यवस्थित नाचणीला भाजून घ्यायचंय. आपण थोडी थोडी करून नाचणी भाजून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्या नाचणीला छान असे कोंब दिसत आहेत आणि खूप छान कोंब आलेत. तर आपण त्याला एक चार मिनटं आपल्याला लागतील. त्याला आपण लो टू मीडियम फ्लेमवरती हलक्या हातानं भाजून घ्यायचं आहे. जास्त हलवायचं नाही, नाहीतर आपले कोंब ते तुटले जातात. एक 4 ते 5 मिनटं नाचणीला व्यवस्थित भाजून घ्यायची. नाचणी व्यवस्थित भाजायची, कारण नाचणी कच्ची राहता कामा नये. कारण आपण बाळाला आपल्या देतो, जर ती कच्ची राहिली तर ती बाळाला बाधू शकते. नाचणीला एक 4 ते 5 मिनटं आपण मध्यम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि त्याला एका आता तुम्ही पाहू शकता नाचणी भाजून झाली. आता त्याला मी एका मोठ्या परातीत काढून घेतली. आता राहिलेली नाचणी पण मी भाजून घेते. आता ही सगळी नाचणी मी फॅन खाली ठेवून गार करून घ्यायची आपल्याला व्यवस्थित, कारण ती पूर्ण गरम असते. आता आपली नाचणी थंड झाली. मी फॅन खाली त्याला एक 15 ते 20 मिनटं चांगली थंड झाली. आता याला डब्यामध्ये भरून घेते आणि याला मी गिरणीमधून दळून आणते. तुम्ही पण याला गिरणीमधून दळून आणायचं, कारण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण बारीक होत नाही, जसं पाहिजे तशी नाचणी बारीक होत नाही. आता याला मी गिरणीमधून दळून आणली आणि गिरणीमधून अतिशय बारीक पीठ दळून आणले. आणि आता ह्याला आपण एका चाळणीच्या मदतीनं चाळून घ्यायचं आहे. ह्याला खरं तर वस्त्रगाळ करायचं असतं, तुम्ही वस्त्रगाळही करू शकता, पण माझं बाळ आता 1.5 वर्षाचं आहे आणि त्याच्यामुळे मी ह्याला चाळणीनं चाळून घेते आणि मी पहिल्यापासूनच ह्याला चाळणीनं चाळून घेते. तर त्याला आपण चाळणीच्या मदतीनं चाळून घ्यायचं आहे. फक्त अतिशय बारीक होलच्या चाळणीनं त्याला चाळून घ्यायचं आहे. आता आपण त्याला गिरणीमधून दळून आणल्यामुळे त्याच्यात काही जास्त निघत नाही, कोंडा निघत नाही, कारण पीठ अतिशय बारीक झालेलं असतं. तर त्याला सगळं पीठ आता चाळून घ्यायचं आहे आपल्याला. एक मोठी परात घेऊन त्याच्यामध्ये मी सगळं पीठ चाळून घेतलंय. तुम्ही पाहू शकता एकदम असं मार्केटसारखं, जसं मार्केटमध्ये भेटतं तसंच, पण बिना मिलावटवालं आपलं नाचणी सत्व तयार झालंय. तर त्याच्यामध्ये मी एक वाटीभर बदाम घेतलेत आणि त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. फाईंड अशी मिक्सरमध्ये बदामची पेस्ट तयार करून घ्यायची आणि आपण त्या पिठामध्ये ते बदामची पेस्ट टाकून घ्यायचंय. मी एक वाटीभर असे बदाम वापरले, 2 किलो नाचणीसाठी मी वाटीभर बदाम वापरले. तुम्ही बदामाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये मी एक 2 ते 3 चमचे वेलची पावडर टाकणार आहे, जी मी पहिल्यांदाच करून ठेवलेली ती वेलची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं नाचणी सत्व तयार आहे ड्रायफ्रूट फ्लेवरचं. तुम्हाला जर याच्यात साखर टाकायची असेल तर तुम्ही साखर टाकू शकता, मी साखर टाकत नाही.
तुम्ही याच्यामध्ये कोको पावडर टाकली तर कोको पावडरचं चॉकलेट फ्लेवरचं नाचणी सत्व तयार होतं. मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेत आणि वेलची पावडर टाकली. आता हे सगळं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं व्यवस्थित, कारण त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, वेलची पावडर टाकलेले, आपल्याला पाहिजे तेवढं एका छोट्या भरणीमध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला लागल तसं वापरायचं. आता मी तुम्हाला याचं नाचणी सत्व कसं करायचं ते करून दाखवते. तर त्याच्यासाठी एका पातेल्यात साधारणतः एक फुलपात्रभर पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये 1 चमचा नाचणी सत्व टाकायचंय आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. नाचणी सत्व टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पाणी गरम झालं तर त्याच्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्याला कंटिन्युअसली हलवत हलवत राहायचे, म्हणजे त्याच्यात गुठळ्या होत नाहीत. नाचणी सत्व करायला आपल्याकडे पीठ तयार असलं की आपण अवघ्या ते 2 मिनिटातच नाचणी सत्व तयार करू शकतो. तर त्याला गॅस चालू असल्यामुळे आपण कंटिन्युअसली हलवायचे, म्हणजे त्याच्यात गाठी होत नाहीत. तुम्ही बघू शकता आपलं नाचणी सत्व आता शिजायला लागलंय आणि ते घट्ट झालंय. आपण नाचणी भाजलेली असते, दळलेली असते, त्याच्यामुळे त्याला काही जास्त शिजवत बसावं लागत नाही, पण एक 3 मिनिटं आपण शिजवून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप टाकून घेतलंय मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यात गूळ पावडर, साखर, तुमच्या मुलांना जे आवडते ते टाकू शकता. पण मग मी याच्यामध्ये फक्त 1 चिमूटभर मीठ आणि 1 चमचाभर तूप टाकते आणि त्याचं छान असं नाचणी सत्व 3 मिनिटं शिजवलंय. आता आपलं नाचणी सत्व तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता मार्केटपेक्षा भारी बिना मिलावटीचं नाचणी सत्व तुम्ही घरीच तयार करू शकता.